मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा रांजणगावमधनं सुरू झाली होती आणि आता संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा वाजता आहेत आणि शिक्रापूरमध्ये आता हे इथले गावकरी आहेत ते त्यांची वाट बघतायत. अर्थात दुपारी मनोज जरांगे पाटील इथे येणं येणं अपेक्षित होतं, परंतु इतका जनसमुदाय त्यांना भेटतोय, त्यांची त्यांचं स्वागत करतोय की लोकांना लोकांना त्यांची वाट बघावी लागते आणि लोक सकाळपासूनच त्यांची वाट बघण्यासाठी इथे आलेले आहेत. शिक्रापूरचा हा चौक आहे, इथे मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय की महिला पण आहेत, लहान मुलं आहेत, मोठी लोकं आहेत, सगळीच लोकं त्यांची वाट बघतायत. कधी एकदा मनोज जरांगे पाटील इथे येतात आणि आम्ही त्यांच्याशी बोलतोय, त्यांचं स्वागत करतोय. आपण इथल्या लोकांशी संवाद साधूयात आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. कधीपासून थांबलाय तुम्ही इकडे?
सकाळी साडेसात वाजता आम्ही जातेगाव बुद्रुक इथून चार किलोमीटरवरून आलो. एक दीड हजार लोक आलो, त्यामध्ये महिला पाचशे आणि पुरुष साधारणतः सहाशे सातशे पुरुष आहेत. या चौक पाबळ चौकामध्ये येऊन थांबलो का तर आमचा मराठ्यांचा संघर्ष योद्धा म्हणून ज्याला सगळ्या मराठा समाजाने मान्यता दिली असे मनोजदादा या ठिकाणी येत आहेत, या ठिकाणाहून जात आहेत. आम्ही मुंबईला पण जाणार आहोत, परंतु त्यांची स्वागतार्थ आणि समर्थनार्थ या ठिकाणी सगळ्या महिला आणि आम्ही पुरुष मंडळी गरजवंत मराठे अगदी पोटतिडकीने या ठिकाणी येऊन थांबले आलो आहोत.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत. कधीपासून थांबलाय तुम्ही?
सात वाजल्यापासून.
सकाळी सात वाजल्यापासून.
हा,
मनोज जरांगे पाटलांना बघायचंय.
बघायचंय.
हो, बघायचे बरं, आरक्षण मिळवायचे.
हो, बघायचं. झेंडा घेऊन आलेच पाहिजे, गुलाल घेऊन आलेच पाहिजे.
कुठल्या गावावरून आलेला आहे मावशी?
आम्ही जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला आनंद दिसतोय की मनोज जरांगे पाटलांना.
सकाळी आम्ही आठला इथं आलोय. आम्ही तशी घोषणा करतोय, आम्हाला काही नको, फक्त त्यांना पाहण्याची आणि त्यांनी हार जितून इथं याय- येण्याची इच्छा आहे माझी. फक्त मराठ्याला आरक्षण आलंच पाहिजे. हा हा.
आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हे आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि हे आरक्षण आपण सोडणार नाही.
इथे एक लहान मुलगा पण त्यांनी सुद्धा मनोज जरांगेंचा हे जो चेहरा आहे तो घातलेला. आपण अनेक ठिकाणी बघितलं की अशी लहान मुलं सुद्धा आनंदाने इथे याच्यात सहभागी होतात.
एक मराठा लाख मराठा.
त्यांचे वडील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. छोट्याला तुम्ही छोटे जरांगे केलेला आहे, काय सांगा?
हो हो सर, आम्ही सकाळी इथं आठ वाजता आलेलो आहे. आम्ही नांदेड जिल्हा आहे आमचा, नायगाव तालुक्यात दरेगाव इथून आलेले आहोत आम्ही. आम्ही म मराठा आरक्षणासाठी आज गेले सात वर सात महिने झाले लढतोय, तरी आम्हाला आरक्षण भेटत नाही. सरकारने लक्ष द्यावे आणि आम्हाला मराठा आरक्षण द्यावे लवकरात लवकर.
तुम्ही नांदेडवरनं आलेला आहात, हा पण नांदेडवरनं
हो, नांदेडहून आले सर. हो, नांदेडहून आलेले आहे सर.
मुंबईपर्यंत जाणार,
मुंबईला जाणार आहे सर. हो,
पण मग आता राहण्यापिण्याची कशी व्यवस्था आहे तुमची? आता तुम्ही एवढा मोठा प्रवास करता,
सोबत गाडी आहे सर, टू व्हीलर गाडी आहे. गाडीवर निघाले, फॅमिली पण आहे सोबत, आई पण आहे हिची. मुंबईला निघालो आहेत आम्ही.
काय वाटतं लोक एवढी थांबली आहेत? तुम्ही हे जसं सांगता की सकाळी साडेसात पासून वाट बघतायत, आज संध्याकाळी साडेसहा होते, जवळजवळ बारा तास होतील तरी वाट बघतायत, तरी उत्साहाने उभे आहेत.
जरांगे सा- जना जरांगे साहेबांच्या संघर्षात आम्ही सर्वजण सामील आहोत आणि आम्हाला जे जे स- आरक्षण मिळण्यासाठी आम्ही रात्रंदिवस त्यांच्यासाठी अ, झगडत आहोत आणि आम्ही आता मुंबईला पण त्यांच्याबरोबर जाणार आहोत आणि बहुसंख्येने आम्ही तिथे जाऊन त्यांचे जोपर्यंत उपोषण आम्हाला ज- पूर्ण आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही आहे. आम्ही सरकार संघर्ष करणार म्हणजे करणार.
निश्चित. तर आपण बघितलं तर लोक इथं थांबलेली आहेत, संघर्ष करणार असं म्हणतायत. गोपाळला मी विनंती करतो मागे दाखवण्याची. गर्दी आहे इथे, वरती पण बघा, जिथं जागा मिळेल तिथे लोक थांबलेली आहेत. दुकानांच्या समोर असतील, पायऱ्यांवर असतील, टेरेसवर असतील, सगळीकडं लोक उभी आहेत. त्यांना जन-, मनोज जरांगे पाटलांना बघायचं आहे. सकाळी सात साडेसात पासून ते खरं तर आलेले आहेत आणि अपेक्षा होती की ते दुपारपर्यंत इकडे येतील, पण ते अद्याप इथे आलेले नाहीत. पण यायचंय, ते जवळ येत आहेत, ते दिसत आहेत आणि त्यांना एकदा बघायचंय, याच्यासाठी ते इथं आलेले आहेत. आपण काही अजून महिलांशी बोलायचा प्रयत्न करूयात. कधीपासून आलेले ताई?
आम्ही जातेगाववरून प्रतिनिधित्व करतोय. सगळ्यात महत्त्वाचं आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण का शिवाजी महाराजांनी आपल्याला आपलं स्वराज्य आपल्याला मिळवून दिलेलं आहे. महाराष्ट्र हा आपल्या महाराष्ट्र आपल्या मराठ्यांचा आहे. तर मला सांगा, याच्यासाठी भीक का मागावी लागते? प्रत्येकाला आरक्षण मिळालंच पाहिजे तरच. आणि आणि जोपर्यंत jarange patil तिथपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरक्षण मिळणारच, हा शंभर टक्के आम्ही दावा करतो, मिळणार म्हणजे मिळणारच.
पण जरांगे पाटील असं म्हणतात की आम्हाला कुणबीतनं आरक्षण पाहिजे, आम्हाला वेगळं आरक्षण नको. तुमचं काय मत आहे त्या सगळ्यावर?
नाही नाही, कुणबीतून असो किंवा मराठा, मराठा हा कुणबीतच येतो, येते का लक्षात? त्याच्यामुळं आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा. मराठा आणि कुणबी यात वेगळं काही म्हणता येणार नाही. ठीक आहे.
कधीपासून आलंय बाबा?
आम्ही पहिल्यापासून इथंच आहे. आमचं गाव मूळ गाव संभाजीनगर, संभाजीनगरमध्ये पळशी गाव आहे, पण राहायला इथं शिक्रापूरला आहे.
किती वाजल्यापासून वाट बघताय?
आम्ही सकाळच्या सात वाजेपासून इथं स- अख्खा मराठा समाज इथं उभा राहिला आहे आणि जरांगे साहेबाच्या घोषणा देत देवासारखी वाट बघतोय, आमच्या लेकरासारखी वाट बघतोय. आणि आज शिकलेल्या सर्व लहान मुलं अख्खं शिक्षण घेतलेलं आहे, त्याचे आई वडील किती कष्टातून त्याला मेहनत करून कर्जबाजारी झालेले आहेत. आणि आज ही घोषणा होते आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी यांना ताबडतोब आरक्षण द्यावं. आम्ही सर्व समाज, मराठा समाज पूर्ण अख्ख्या मुंबई आझाद मैदानावर येणार आहोत.
हे कधीपासून घेऊन आलाय त्याला?
आम्ही राहायला इथंच असतो, जॉबसाठी असतो, पण आज सकाळपासून आम्ही जरांगे पाटलाची वाट बघतोय. फक्त मला एवढं एकच सांगायचं आहे की आज एवढा मराठा समाज, सर्व मराठा समाज मुंबईला ज्या जोशामध्ये जात आहे त्या जोशाने शासनाने त्यांना परत पाठवा, माझी एवढी अपेक्षा आहे.
पण याला कधीपासून, हा किती वर्षाचा आहे काय मुलगा?
दोन हा दोन वर्षाचा आहे. मग माझे पूर्ण आम्ही फॅमिली सकाळपासून इथं वाट बघतोय, त्याच्यासाठी याला पण आमच्यासोबत घेऊन आलेलो आहे.
पण मग एकदा जरांगे पाटलांना बघायचं, याला भेटवायचं.
हो हो, भेटवायचं आहे, नक्की भेटवायचं आहे. आणि असं नाही भेटवायचं आहे की माझी अपेक्षा हीच आहे की फक्त
देवच आहे. कारण का जरांगे पाटील आज जर हे झालं, मराठा आरक्षण मिळालं, तर माझ्या मते शिवाजी महाराजांनंतर दुसरा देव कोण असेल तर तो जरांगे पाटील असेल.
काय सांगाल, कधीपासून आले? लहान मुलं आम्ही खूप बघतो इकडे तुमच्या शिक्रापूरमध्ये.
सकाळपासून आले आम्ही जरांगे पाटीलला भेटण्यासाठी. आमच्या मुलांना खूप उत्सुकता आहे की जरांगे पाटीलला भेटायचे. मराठा समाजासाठी तो झगडतोय, त्याच्यासाठी भेटायचं आहे, त्याच्या पाठीशी आम्ही आहे. आम- जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या पाठीशी राहणारच आहे.
पण आता बरोबर आहे, आरक्षण मिळालं तर कदाचित तुम्हाला लाभ होणार नाही, कारण तुम्ही काम नोकरी करा. मुलासाठी काय वाटतं तुम्हाला?
आमच्या मुलाबाळासाठी आरक्षण मिळणं हा गरजेचंच आहे. तो पिढ्यानपिढ्या चालणार आहे, कारण की जो जास्ती शिकून बसलेल्या मुलांना एक दोन मार्कासाठी रिवर्स यावं लागतं, त्याच्यामुळं आरक्षण मिळणं हा गरजेचंच आहे.
बरोबर आहे. अं, कधीपासून थांबलायस?
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून थांबलेलो आहे इथे. सात
आता बारा तास होत आले जवळजवळ, जरांगे पाटील अजून आले नाहीत.
नाही, येतेच आता पाच दहा मिनिटात इथं आपल्या इथं आलेले आहे शिक्रापूरमध्ये, त्यांनी एंट्री केलेली आहे आणि ते संध्याकाळपर्यंत पुण्यामध्ये पोहोचणार आहे. पण मुंबईला जाणार म्हणजे जाणार हे त्यांनी निश्चय बांधलेला आहे आणि तिकून आम्ही आरक्षण घेऊन येणार आहे.
आम्ही आहे ना अंतरवालीपासून बघतोय. आता हा जो तुम्ही टिक्का लावलाय हा नवीन नवीन टिक्का आलाय, म्हणजे तिथं मराठा लिहिलेलं आहे.
हो, फक्त मराठा
काय ही नवीन ओळख होतीये? नवीन ओळख निर्माण होतीये का आता हे असं लिहिलेलं?
होती ना, होती ना. एक मराठा लाख मराठा हा जनतेच्या मनामध्ये आहे, ते सगळं होणार आहे.
एक मराठा मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा, लाख मराठा आता संपलं, एक कोटी मराठा.
कुटी कुटी
सकाळी सात वाजल्यापासून जनता एवढी उभी आहे, एकही माणूस जायला तयार नाही आहे.
नाही नाही,
आणि लोक जरांगे पाटील गेल्यानंतरही बी त्यांच्याबरोबर पुढं पुढच्या चौकापर्यंत जातात, एवढं प्रेम आहे.
शिक्रापूरमध्ये एवढं एवढं आतून एवढी सोय आहे, पाणी जेवण सगळं. आमचे एवढे कार्यकर्ते लाखोनी लोक सेवा करतात. आज ही जनता लई मोठी आहे साहेब.
काही आलेले आहेत. तुम्ही कधीपासून आलाय?
सकाळी सात वाजल्यापासून आहे.
सात वाजता. पण आज मग कामाला सुट्टी.
हो, कामाला सुट्टी. जरांगे पाटील जर एवढा त्याग करत असतील तर एक दिवस कामाला सुट्टी देण्याला काही हरकत नाही आहे. आणि पूर्वी राजे महाराजे पूर्वी राजे महाराजे जेव्हा आपल्या गावात यायचे तेव्हा राजे महाराजांची प्रजा वाट पाहायची. तर मराठी समाजासाठी, आमच्या मराठी समाजासाठी, मराठा समाजासाठी आज तर आमच्यासाठी मनोज सेठ जरांगे पाटील हे मनोज जरांगे हे आमच्यासाठी आता राजेच आहेत. शिवाजी महाराज जसे शिवाजी महाराजांचं आगमन व्हायचं, जनता त्यांची वाट पाहायची, त्याप्रमाणे आम्ही आमच्या राजांची आज या ठिकाणी वाट पाहत आहे. ते आमच्यासाठी झटत आहेत, गेले आठ महिने ते कष्ट करत आहेत.
तुमच्या मुलीला काय फायदा होईल जर आरक्षण मिळालं तर?
नक्कीच सर्व क्षेत्रामध्ये ते आरक्षणाची जरूरत आहे, कारण गुणवत्ता, शिक्षण किंवा नोकरी या संदर्भात आरक्षण खूप गरजेचं आहे. कारण काही ठिकाणी जागा पकडून काही समाज बसलेले आहेत, तर त्या समाजाच्या अनुरूप आमच्या मराठा समाजाला पण हे त्याचा भाग मिळाला पाहिजे, ही आमची निश्चित इच्छा आहे. आणि ते जरांगे पाटील आम्हाला मिळूनच देतील, कारण जरांगे पाटील सारखा जो कोहिनूर हिरा आमच्या या मराठा समाजाला मिळाला आहे याचा आम्ही निश्चित.
कधीपासून थांबले? आता आले वाटतं जरांगे पाटील.
मला असं वाटतंय की एवढे गोरगरीब लोक जमा झाले तिथं आता, तर अ, आपल्या महाराष्ट्रीयन नेत्यांनी सुद्धा ह्याच्यात अ, सहभाग घेऊन आपल्याला सपोर्ट केला पाहिजे या गोष्टी.
आले वाटतं जरांगे पाटील, कधीपासून थांबले तुम्ही?
आम्ही सकाळी आ- आठ नऊ वाजल्यापासून साहेब इथं आहे. आणि तुम्ही म्हणले ओळख आमची पूर्वी शिवाजी महाराजांपासून ओळख आहे आमची. हे ओळख काय कोणी दाखवू शकत नाही. हे गंध लावला फक्त आम्ही मा जरांगे पाटलासाठी गंध लावलेला आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही इतके लोक लांबून आलेलो आहे लोक. आणि ही शिव शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, त्याच्यामुळे काय तर ओळखीचा काय विषय नाही साहेब.
तर अ, आपण बघितलं तर अ, इतकी लोक आहेत, अगदी शेवटची प्रतिक्रिया घेऊन आपण पुढे जाऊयात. काय सांगाल की कधीपासून वाट बघताय त्यांची?
सकाळपासून वाट बघतो, आठ वाजतापासून इथं बसलेले आहो आम्ही. आम्हाला असं वाटतं की आता जरांगे पाटील आले तर मराठा आरक्षण झालंच पाहिजे.
आता बघायला थांबला त्यांना.
बघायला पाहिजे, ते स्वागत करायला. हा.
तर अ, आपण खरं तर या सगळ्या शिक्रापूरच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत आणि अ, आता जरांगे पाटील सुद्धा जवळ येतात या चौकामध्ये आणि ते आल्यानंतर अ, हे सगळे त्यांचं स्वागत करतील, अ, त्यांना शुभेच्छा देतील आणि त्यांच्यासोबत काही लोक पुढे पुण्याच्या दिशेने सुद्धा जातील. आज अ, रात्री पुण्यामध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे आणि नंतर उद्या पुण्यातनं ही जी रॅली आहे ती पुढे सरकणार आहे. मागे आपल्याला तो टेम्पो सुद्धा दिसतो आणि मागे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा दिसतोय. जरांगे पाटील पुढच्या काही मिनिटात या चौकात पोहोचतील आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणावर त्यांचं स्वागत सुद्धा करण्यात येईल आणि त्यानंतर ते पुढच्या त्यांच्या प्रवासाला निघतील. कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसह मी राहुल गायकवाड, शिक्रापूर, Mumbai Tak.